नमस्कार. काही दिवसांपूर्वी मला काही जणांनी प्रश्न विचारला की सर, कॉन्स्पिरसी थिअरी आणि देवाचं अस्तित्व या यापैकी तुम्ही कशाला मानता? आता याचं उत्तर तसंच झालं ना की मी पूर्वीच सांगितलं की मला भगवान आपला विठ्ठलाचं दर्शन झालेलं आहे. एकावन्न मिनिट ते अनन्यास चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासतेवर प्रवचन ऐकत होते मी, देवासमोर प्रवचन करत होतो तेव्हा. आणि त्यानंतर मी श्रीकृष्णाला कसं पूर्ण आकाश असं पूर्ण घट्ट केलं समजा, पूर्ण असं सॉलिडिफाय केलं, तर कसं श्रीकृष्ण छोटासा बाळकृष्ण दिसतो ते तुम्हाला सांगितलं होतं. गणेशाचं कसं तीनदा दर्शन झालं आहे, रामाचं, त्यानंतर हनुमानाचं, आणि हे सगळं तुम्हाला सांगितलं होतं. आता हे सगुण दर्शन झालं. निर्गुण परमात्मा तर सर्वत्र आहे, तो तो मला नेहमीच दिसतोय, मी तुम्हाला पंधरा वर्षाचा असल्यापासून सांगतोय. ठीक आहे, हे झालं देवाच्या अस्तित्वाबद्दल. तर कॉन्स्पिरसी थिअरी म्हणजे कटसिद्धांत, हिंदीमध्ये त्याला अजून काय म्हणत असते समजा, काय षडयंत्र सिद्धांत म्हणतात समजा. तर असं काय काय सुरू राहतं की श्रीमंत लोक, उच्चपदस्थ लोक सगळे एकत्र येतात आणि त्यानंतर ते पूर्ण जगावर राज्य करतात वगैरे वगैरे. आता हे या सगळ्या गोष्टी तर कालांतरांपर्यंत सुरू राहणार आणि पूर्वीपासूनच सुरू आहेत. पण त्यात सर्व माणसांनी न गुंतता आणि पूर्ण वातावरण आणि सगळं पृथ्वी वगैरे सगळं नष्ट न करता आपण चांगल्या गोष्टींच्या मार्गावर राहिलो तर आपण शाश्वत विकास लक्ष इथे पृथ्वीवर पण अचीव करू शकू. आणि कुठे गेलो, चंद्रावर, मंगळावर, कुठल्याही आकाशगंगेत, कुठल्याही विश्वात, परविश्वात आपण गेलो तरी पण आपण तिथे तीच आपल्याला सवय राहील ना मग शाश्वत विकास लक्ष प्राप्त करायची. तर तसं आपण स्वतःला घडवावं मानवांनी, असं सर्वांना वाटतं म्हणजे. आणि तसंही आपलं सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्, हे आपलं पूर्वीपासून सुरू आहे. तर ते आपण खरंच तसं पूर्ण राज्य निर्माण करावं पृथ्वीतलावर मानवांनी, असं त्याचा एक त्या दोन्ही सिद्धांताचा सारांश निघू शकतो की कटसिद्धांताला आपण बढावा दिला तर वाईट गोष्टी वाढतील आणि अस्तित्वाला आणि चांगल्या गोष्टीला बढावा दिला तर आपल्याला त्या चांगल्या गोष्टी वाढतील. तर आपण चांगल्या गोष्टी का नको वाढवायला? तर म्हणजे या दोघांचं सारांश असा निघतो. आता अजून एक गोष्ट अशी आहे की आपण चांगल्या मार्गावर असताना आपल्याला असं म्हणतात ना की तुमची पतंग वर उडायला लागली, दुसरी पतंग काटायला येते, तर आपण उपाय शोधायला पाहिजे त्याच्यावर की यार कोणीतरी चांगलं काम करत आहे तर त्याचे पंख न कापता आपण त्याला बढावा कसा द्यायचा याच्यावरही आपल्याला विचार करावा लागेल. नाहीतर काय होईल की आपण तिथल्या तिथे जसे शेण्यातलं किडे असतात तसे आपण जगत राहून तसंच आपण मरून जाऊ. कदाचित मानवजातीला त्यां मानवजातींचे हाडं जे असतात ते डायनासोरच्या हाडा हाडांबरोबर शेक हँड करतील असं मी नेहमी म्हणतो, तसं होऊ शकतं. पण अजून एक गोष्ट अशी आहे की डायनासोर हजारो कोटी होते, आपण तर आठ अब्जच आहोत सध्या. हजारो कोटी डायनासोरपैकी आपल्याला काहीच डायनासोरचे हाडं मिळतात, आपण तर आठच अब्ज आहोत, तर आपले हाडं म्हणजे आपण नष्ट झाल्यावर मिळतील की नाही याची शक्यता कमीच आहे. तर त्यामुळे आपण विचार करायला पाहिजे पूर्ण मानवजातीने आणि शाश्वत विकास लक्ष पृथ्वीतलावर, चंद्रावर, मंगळावर जिथे कुठे राहू तिथे पण आपण अचीव करण्याच्या मागे लागायला पाहिजे. बस एवढंच मला म्हणायचं आहे. आणि हाच सारांश कट सिद्धांत असो की अस्तित्व सिद्धांत असो याचा निघू शकतो, अजून काहीच नाही. धन्यवाद.